नमस्कार, आपण पाहत आहे onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
chtrpati sambhajinagar aurangabad शहरातील आझाद चौकातील फर्निचरच्या दुकानांना गुरुवारी 20 मार्च रोजी पहाटे 5:15च्या सुमारास आग लागली. या आगीत फर्निचरच्या 17 दुकानासह एक बोलेरो वाहन जळून खाक झाले. या घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली. आझाद चौकात गुरुवारी पहाटे शॉर्ट सर्किटमुळे फर्निचरच्या दुकानांना आग लागली. ही आग सकाळी 10:30 वाजेदरम्यान आटोक्यात आणण्यात प्रशासनाला यश आले. या घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.